या गुंडागिरीचा बंदोबस्त, व्यवसायापासून भाड खाणाऱ्या भाडखाऊंचा बंदोबस्त, गुंडागिरीचा बंदोबस्त, व्यवसायापासून भाड
नहीं चलेगी, नहीं चलेगी, गुंडागर्दी नहीं चलेगी. बंद करा, बंद करा, अवैध धंदे बंद करा. साक्री शहरासह तालुक्यातील सर्रासपणे सुरू असलेल्या अवैध धंदे व ग्रामपंचायत सदस्याला मारहाणीविरोधात साक्रीत विराट मोर्चा काढण्यात आला.
हा बुलंद आवाज कुणाचा? हा बुलंद आवाज कुणाचा? या गुंड प्रवृत्तीचा, या गुंड प्रवृत्तीचा, हा बुलंद आवाज कुणाचा?
साक्री तालुक्यातील कावठे गावाचे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य योगेश गायकवाड यांच्यावर साक्री शहरात जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात गायकवाड हे जखमी झाले. या मारहाणीच्या निषेधार्थ आज कावठे ग्रामस्थांसह साक्री तालुक्यातील नागरिकांनी साक्री शहरात विराट मोर्चा काढला. नहीं चलेगी, नहीं चलेगी, गुंडागर्दी नहीं चलेगी यासारख्या घोषणाबाजीनं शहर दणाणून गेले. दहा ते बारा जणांनी ग्रामपंचायत सदस्य योगेश गायकवाड यांना जीवेठार मारण्याच्या उद्देशानं हल्ला केला. यावेळी कोयतासारख्या अशा धारदार शस्त्रांचा वापर करण्यात आला. या हल्ल्यात योगेश गायकवाड हे जखमी झाले. या घटनेनंतर पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली, परंतु फिर्यादीत आरोपींची नावे वगळण्यात आली असा आरोप ग्रामस्थांनी केला. तसेच त्यांच्यावर अवैध व्यवसायाबाबत कोणतेही कलम लावले नाही. त्यामुळे फिर्यादीमधील सर्व आरोपींना अटक करून त्यांच्यावर इतरही गुन्हे आहेत का याची तपासणी करावी, तसेच अवैध व्यवसाय, प्राणघातक हल्ल्याचे वाढीव कलम लावून कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या संदर्भात तहसीलदार रावसाहेब सोनवणे यांना निवेदन देण्यात आले.